महाराज.
बोला भक्त, काय म्हणता?
काय चालू आहे इकडं?
हे बाळा, तुला सांगायसारखं नाही. जर तू म्हणला सांग, तर सांगतो मी तुला.
हा हा. हा, बस सांगतो का, बसू काय?
हा, बसा बसा.
हे तुमचं आपलंच आहे वाटतं की?
हा, बसा बसा.
काय फुकट मध्ये सांगता का पैसे मैसे लागतात?
फुकट आहे बाळा, आपलं काय आज पैसे घेऊन नाही.
हा हा.
बाळा, हे होम जे केलेलं आहे मी, ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये, निसर्गाच्या आशीर्वाद, शुभ आशीर्वादाखाली आपले शेतकरी राजा, बळीराजा खूप असा कष्ट करून पुऱ्या जगाचा पोशिंदा म्हणतात.
हा. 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 हो ना.
आणि आज त्याच्यावर खूप वेळ वाईट आलेली आहे.
हो ना.
वाईट वेळ काय आलेली आहे, तर कोण्या मुलीच्या आईवडिलाला म्हणलं मुलगी आहे का, तर मुलीचे आईवडील म्हणतात शिकलेला द्यायचंय.
हा. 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 हम्म. हा.
तर हे होम मी ह्याच्यासाठी केलाय बाळा, की मुलीच्या आईवडिलाच्या मनातील जे शेतकऱ्याच्या मुलाबद्दल वाईट विचार आहेत ते जळून जाव आणि शेतकऱ्याच्या मुलाला हे आमचं जलामृत आहे.
हा. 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 मग हे काय टाकायला महाराज? बरोबर बरोबर. ते RSS कशासाठी महाराज?
मुलाला मुलगी द्यावं. नाही हो, ते गंगच आहे, तुम्हाला समजत नाही.
हा हा.
मुलाला मुलगी द्यावं.
हा.
शेतकऱ्याची मुली जरी शिकलेली नसली तरी ते मुलं शिकलेल्या मुलाला द्यायचं असं म्हणतात.
हा.
पण ह्या जगात कुठं कुठं बी जा, काही करा, हे शेतकरी हे शेतकरीच आहे.
हा, बरोबर की. हा. हो ना.
आणि प्रत्येकाला शेतकऱ्यापासून पिकवलेलं धान मिळत आहे.
हम्म. हा.
म्हणून मुलीच्या आईवडिलांनी जास्त विचार न करता शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यावं, आनंदित राहील, हे तुम्हाला मी सांगतो.
हा. हा. हम्म. हा. हा.
या प्रसाद.
प्रसाद चांगला आहे की?
हा, माझ्यासारखा होशील तू, काय अडचण नाही.
बाबा, असं कसं काय, का गोसाई राहू काय मी?
नाही, व्यवस्थित होशील आता मी बोलतो मी तुला.
हा हा.
महाराज, तुम्ही कोण्या गावचे?
बाळा, आमच्या गावचं नाव नसते, आम्हाला ठिकाण नसते. आम्ही ज्या गावात संकट येते त्या गावावरलं संकट टाळण्यासाठी आम्ही असा होम करतो.
हा हा. हम्म.
आणि आम्ही आमचं ठिकाण नसते, आम्ही कुठं पण पुढं जाऊन ज्या गावावर संकट असेल तिथं आमचा कार्यक्रम असा असते फ्रीमध्ये.
हा हा, त्या गावाला तुम्ही जाता. हा हा.
तर अशा प्रकारे आम्ही हे होम केलेलं आहे.
हा.
आता इथून पुढं तुमच्या गावातील 4-5 तरी शेतकऱ्याच्या मुलाचे यंदा लग्न होतील, हे बघा.
बरोबर. महाराज, आणि प्रसाद द्या की जरा.
आणि तुम्ही म्हणताल खरंच महाराज आले आणि येऊन गेले.
हा. हा. मस्त लागायला. कुठून आलाय प्रसाद हे?
हे आहे शेरेकर भाऊच्या हॉटेलवरला.
बरोबर.